हा दुसरं करावे सांगा. नमस्कार, मी अर्जुन बबन थोरात, मेंढपाळ आर्मी प्रमुख. आज 31 मे 2024 या दिवशी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त मेंढपाळ आर्मी संघटना व पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं तासगाव या ठिकाणी आपण पावसाळपूर्व शेळीमेंढीचं लसीकरण व आरोग्य शिबिर आयोजित केलं. खरं तर पावसाळ्याच्या पूर्वी जे पावसाळ्यामध्ये होणारे आजार आहेत त्याचं जे आता लसीकरण असतं ते या ठिकाणी आज जवळजवळ 500 ते 600 शेळ्या मेंढ्यांना लसीकरण प्रथम सुरुवातीच्या आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाला केलं. त्याचबरोबर हा कार्यक्रम जवळजवळ आपण नुसता सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे तर मेंढपाळ आर्मी संघटनेच्या माध्यमातून आणि पशुसंवर्धनाला सोबतीला घेऊन आपण संपूर्ण महाराष्ट्रभर राबवणार आहोत. हळूहळू टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपण या 15 दिवसामध्ये महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर ही जी मोहीम आहे आपली मेंढपाळ आर्मी संघटनेने उघडलेली ते आपण महाराष्ट्रभर पोचवत आहोत. त्याचबरोबर तासगाव तालुक्यामध्ये सुद्धा बोरगाव असेल, येळावी असेल, सावळज असेल किंवा कवठेएकंद असेल, उपळावे असेल, जे जे जिल्हा परिषद गट आहेत त्या त्या एका ठिकाणी आपण सर्व मेंढपाळांना एकत्र करून पशुसंवर्धन विभागाच्या मदतीने आपण ही मोहीम पुढे पुढे नेत आहोत. खरं तर या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे पशुवैद्यकीय अधिकारी उपायुक्त आमचे थोरे साहेब असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे आमचे उपायुक्त पठाण साहेब असतील, त्याचबरोबर उपायुक्त सांगली जिल्ह्याचे आमचे गवळी साहेब असतील व तासगाव तालुक्यातील आमच्या पशुवैद्यकीय अधिकारी चौगुले मॅडम असतील किंवा पाटील सर असतील व त्यांचा इतर सर्वच स्टाफ अधिकारी वर्ग यांनी जे या ठिकाणी आमच्या मेंढपाळ आर्मी संघटनेच्या या खरं तर मागणीला किंवा आम्ही जे काही त्यांना आवाहन केलं त्यांना त्यांनी प्रतिसाद देऊन या ठिकाणी त्यांनी येऊन मेंढपाळांना लसीकरण केलं व ज्या आजारी असलेल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यावरती त्यांनी त्यांना पाहून त्यांना त्यांच्यावरती योग्य ते उपचार केले. त्याबद्दल या सर्व पशुसंवर्धन विभागाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मेंढपाळ आर्मी संघटनेच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर ही मोहीम अशीच चालू राहील. संपूर्ण महाराष्ट्रातील मेंढपाळांना मी विनंती करतो की त्या त्या भागामध्ये त्या त्या भागातील पशुसंवर्धन विभागातील अधिकारी आपल्या भागात येतील, आमचे मेंढपाळ आर्मी संघटनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतील तर मेंढपाळांनी त्या त्या भागातील आमच्या तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील किंवा मध्यवर्ती कमिटीमध्ये काम करणारे सर्व सदस्य असतील किंवा एकूणच मेंढपाळ आर्मी संघटनेमध्ये जे जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते काम करतात त्यांच्या त्या त्या भागातील पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा, एवढे या ठिकाणी आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.